घरची परिस्थिती बिकट असूनही जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या बळावर बहरीन येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये भारतासाठी सुवर्णपदक कमावणाऱ्या सनी फुलमाळीचं आयुष्यच पालटलं आहे. लोहगावमधील पालावर राहून कुस्तीमध्ये सुवर्ण कामगिरी करणाऱ्या सनी फुलमाळीचे पालकत्व राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतलं आहे. लोकसहभागातून घर आणि सरावासाठी तालीम, शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत आणि स्वतःच्या पगारातून दरमहा पन्नास हजार देण्याची घोषणा पाटील यांनी केली आहे. पाटील यांनी सुवर्णपदक विजेत्या सनी फुलमाळी आणि त्याच्या कुटुंबियांची लोहगावमधील पालावर जाऊन भेट घेत अभिनंदन करून त्याच्या कामगिरीचं भरभरून कौतुक केलं. यावेळी सनीचे प्रशिक्षक वस्ताद सदाशिव रागपसरे, भाजपा क्रीडा आघाडीचे संदीप अप्पा भोंडवे, माजी नगरसेवक बॉबी टिंगरे यांच्यासह भागातील नागरिक आणि पालावरील बांधव उपस्थित होते. सनीच्या कामगिरीचे कौतुक करताना चंद्रकांत पाटील म्हणाले की जिद्द, चिकाटी आणि कठोर मेहनतीच्या बळावर सनीने मिळवलेले यश हे अतिशय कौतुकास्पद आहे. आज त्याने आपल्या कामगिरीने आईवडिलांचं नाव काढलं आहे. डोक्यावर छप्पर नसतानाही पालावर राहून त्याने ही कामगिरी केली आहे. सनीला लोकसहभागातून घर आणि सरावासाठी तालीम बांधून देणार आहे. त्यासोबतच शिक्षणासाठीही सर्वतोपरी मदत करणार असून माझ्या आणि पत्नीच्या उत्पन्नातून उदरनिर्वाहासाठी दरमहा पन्नास हजार रुपये देणार असल्याची घोषणा पाटील यांनी यावेळी केली. तसेच त्याने आपले शिक्षण पूर्ण करण्यासोबतच कुस्तीकडे लक्ष केंद्रित करावे आणि ऑलिम्पिकमध्येही सुवर्ण कामगिरी करावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली.